नमस्कार, स्वागत आहे आपले जळगाव अपडेट न्यूजमध्ये. जळगाव शहरातील बी जे मार्केटच्या पार्किंग परिसरात सध्या मोठी अडचण निर्माण झाली आहे. पावसाचे पाणी व परिसरातील स्वच्छतागृहांचे सांडपाणी येथे मोठ्या प्रमाणात साचले दिसून येत आहे. या साचलेल्या पाण्यामुळे परिसरात तीव्र दुर्गंधी पसरलेली असून यामुळे दुकानदार, व्यापारी व नागरिक प्रचंड त्रस्त झालेले आहेत. पावसाळा अजून नीट सुरूही झाला नाही आणि परिस्थिती इतकी बिकट आहे, त्यामुळे पुढील दिवसात हे संकट अधिक गंभीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक व्यापाऱ्यांचा आरोप आहे की महापालिकेकडून या समस्येकडे सातत्याने दुर्लक्ष केले जात आहे. जळगावच्या विकासासाठी लाखो रुपये खर्च होतात, पण अशी मूलभूत सुविधा जिथे नाही तिथे विकास किती आणि कशाचा, असा प्रश्न आता नागरिक म्हणू लागले आहे.
मी एक ते दोन वर्षापासून महापालिकेच्या मागे कंटिन्यू लावतो, फोन लावतो, हे करतो, पण हे जागेचं काहीच होत नाही. पाणी साचतं, पाणी साचतं, तेवढ्यापुरतं तात्पुरतं जखमेवर मीठ चोळायचं काम करता. फक्त येऊन फक्त आम्हाला सांगता हे आणा ते आणा, आमच्याकडे गाडी नाही, घोडी नाही, हे नाही, गाडी खराब आहे, असं रोज त्यांचे कारणं चालू राहतं काही ना काही. दर आठ दिवसांनी त्यांना फोन करतो आम्ही, काहीच होत नाही. फक्त आमच्या समस्या कोणी ऐकायलाच तयार नाही. डायरेक्ट मार्केटवाल्यांच्या डायरेक्ट सर्व मार्केटच्या चारीकडे घाणच असते, घाणं साम्राज्य डायरेक्ट. साफसफाईवाले येतात, तात्पुरते करून जातात, दोन चार दिवस जैसे ते तैसेच होऊन जातं पूर्ण डायरेक्ट. या पाण्याचा प्रश्न तर लागतच नाही मार्गी. ते आम्हाला सांगता पंप चालू करा, डिझेल टाका, हे करा ते करा, तेवढ्या पुरतं हे करता, बाकी काहीच होत नाही डायरेक्ट. रोज आले की सकाळी ती घाण पाहायची आणि लोकांना फोन करायचे, याला फोन करा त्याला फोन करा. कोणी अधिकारी वर्ग एक पण सुद्धा येऊन ते काहीच करत नाही डायरेक्ट.
तुम्ही अ, किती वर्षापासून इथे व्यवसाय करता?
मी पंचवीस वर्षापासून आहे इथे माझ्या.
अ, मार्केट हे अ, आम्हाला व्यापारी असोसिएशनला दोन हजार सहा साली स्वच्छता वगैरे करण्यासाठी अ, महानगरपालिकेने हस्तांतरित केलेलं होतं. परंतु दोन हजार सहा ते दोन हजार दहापर्यंत अ, बिलाची व्यवस्थित अदायगी होत होती.
दोन हजार दहा नंतर दोन हजार आतापर्यंतचं बिलाची अदायगी झाली नसल्याकारणाने असोसिएशनने हा सफाईचा ठेका वगैरे असं बी जे महानगरपालिकेत हस्तांतरित करून दिला होता. त्यानंतर कुठल्याही प्रकारची इथं सफाई होत नाही. दर पावसाळ्याला इथं मार्केटमध्ये पाणी साचत असतं, ते पाणी काढण्याची कुठलीही व्यवस्था मा महानगरपालिका करत नाही. त्याच्यामुळे महानगरपालिकेला एकच विनंती आहे की इथली साफसफाईचं काम हे व्यवस्थितरित्या करण्यात यावं. त्याचप्रमाणे इथं पिण्याच्या पाण्याची खूप समस्या आहे. पाणीच इथं व्यापाऱ्यांना पाणी पिण्यासाठी भेटत नाही. पाणी आणण्यासाठी ते बाहेरून जा मार्केटच्या बाहेरून दो एक एक किलोमीटरपर्यंत पाण्याच्यासाठी हे करावं लागते. त्यामुळे मला एक अशी विनंती आहे की ही सुविधा महानगरपालिकेने करावी. त्याचप्रमाणे इथं कचऱ्याचं जे आहे संकलन केलं जातं संध्याकाळच्या टायमाला, परंतु ते व्यवस्थित केले जात नाही, कारण संध्याकाळी बहुशे बहुतेक दुकानं हे चालू असतात. चालू असल्या कारणामुळे साफसफाई करता येत नाही. आम्ही त्यांना विनंती केली होती की तुम्ही सकाळीच हा कचरा साफ करण्यात यावा, कारण की दुकानं बंद राहतात. परंतु तसं न होता ते रात्रीच्या टायमाला येतात आणि वरच्यावर सफाई करून सण चालले जातात. त्या सफाई ही सकाळीच केली जावी अशी आमची विनंती आहे.
पाणी साचलेलं.
त्याचप्रमाणे इथं रात्रीच्या वेळेला बहुतेक लोक इथं दारू पिऊन सण दांगडो करत असतात. बाहेर मार्केटच्या बाहेर पण काही गाड्या आहेत, त्या गाड्यांवर बी तिथं दारू पित असतात. ते लोक मार्केटमध्ये बसून सण गांजा बी ओढतात आणि व्यापाऱ्यांना त्रास देत असतात. तसेच गटारी पण इथं चोकोप झालेले आहे. वेळोवेळीच ते चोकोप काढले गेले जायला पाहिजे. आता तर पावसाळा चालू आहे, आता तुम्ही बघू शकता इथं की डायरेक्ट पॅसेजमध्ये पाणी चालू आलेलं आहे. पावसाळ्यात अक्षरशः दुकानात एक एक फुटापर्यंत पाणी येतं आणि व्यापाऱ्यांचं नुकसान होत राहतं.